बकासुर आणि घोटकरांचा सर्जा सुटली. लढत चालली. गाडी क्रमांक 3 मध्ये एकच गाडी पळते आणि एकच गाडीमध्ये सुंदर अशी गती आहे. डावीला पळतोय घोटकरांचा सर्जा आणि उजवीला पळतोय सुसगावकरांचा बकासूर. आणि बबलू चाचाचं निर्विवाद वर्चस्व. गाडी धरा, गाडी धरा, निकाल घ्या पंच. गाडी क्रमांक 3 चा निकाल, 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून आली गाडी सतीश सेठ चव्हाण निमसोड हैदराबाद JK group Bangalore 7171 ड या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला ज्या बैलानं खरोखर अखंड महाराष्ट्र गाजवला आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्राची लोकप्रियता जवळपास 14 देशामध्ये पोहोचवली असा मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव संतोष.